Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अस्सल पुणेरी झणझणीत मिसळ. तर चला बघूया. एका भांड्यामध्ये आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता आणि कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपल्याला तळून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. ह्या मिरच्या आपल्याला ठेचून टाकायच्या आहेत. छान मिक्स करायचं आहे. मग त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. छान मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हळद टाकायची आहे, ती पण छान मिक्स करून घ्यायची आहे. 2 चमचे गरम मसाला टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही गरम मसाला टाकू शकता. आणि 2 चमचे लाल मिरची पावडर टाकायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्तच तेल सुटलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मोड आलेली मटकी टाकायची आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. छान मिक्स करायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता मस्तच तर्री आली आहे. ही रेसिपी बनवायला सोपी आणि खायला खूप चविष्ट अशी आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा, तुम्हाला खूप खूप आवडेल. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.